जय शिवराय मित्रांनो, Ram Patil आठशे मीटर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मुंबई पोलीस भरती दोन हजार तेवीस चोवीस या संदर्भातील एक महत्त्वाचे अपडेट आहे. काही दिवसांपूर्वीच मुंबई पोलीस दोन हजार तेवीस चोवीस या भरतीचा फायनल निकाल जाहीर झाला. त्यानंतर काही विद्यार्थ्यांचे मेरिटनुसार कागदपत्र पडताळणीला सुरुवात झाली होती आणि त्यानंतर पुढचा भाग जो की medical आणि नियुक्ती आदेश. तर मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचे इंस्टाग्रामवर डी एम आले होते की सर, नियुक्ती आदेश किंवा medical ही प्रक्रिया कधी सुरू होणार आहे? तर त्याचे पहिले परिपत्रक हे जाहीर झालेले आहे. त्यामध्ये एकूण एकशे सत्याऐंशी विद्यार्थ्यांचे ज्यांचे कागदपत्र पडताळणी क्लिअर झालेले आहे असे एकूण एकशे सत्याऐंशी विद्यार्थी यांचे medical हे सतरा पाच दोन हजार पंचवीस म्हणजे सतरा मे रोजी सकाळी आठ वाजता नागपाडा येथे सुरू होणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल म्हणजेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून कोणत्याही प्रकारची अपडेट ही तुमच्यापर्यंत लगेच पोहोचली जाईल. तर मित्रांनो, एकूण एकशे सत्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकलसाठी सतरा मे रोजी हजर राहण्याचे आदेश या जी आरमध्ये काढण्यात आलेले आहेत. तसेच या जी आरमध्ये जे विद्यार्थी मेडिकलमध्ये फिट होणार आहेत, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचे medical क्लिअर होणार आहे अशा विद्यार्थ्यांना medical क्लिअर झाल्यानंतर लगेचच नियुक्ती आदेश देण्यात येणार आहेत. त्यामुळे तुम्ही एक गोष्ट समजून घ्या की ज्यांचे मेडिकलसाठी नाव आलेले आहे असे विद्यार्थी medical झालेल्या संध्याकाळीच जॉईन होतील, म्हणजे तुम्हाला तशा पद्धतीने तयारी करायची आहे. मेडिकलला येता येते वेळी सर्वांना त्या पद्धतीने तयारनिशीच हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, एक गोष्ट समजून घ्या, सगळ्यात महत्त्वाचे आहे, जे विद्यार्थी मेडिकलसाठी गैरहजर राहतील अशा विद्यार्थ्यांना भरती प्रक्रियेतून कायमस्वरूपी अपात्र करण्यात येणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचे या पहिल्या परिपत्रामध्ये नाव आहे असे सर्व विद्यार्थी मेडिकलसाठी हजर राहणे गरजेचे आहे. जर तुम्ही गैरहजर राहिला तर तुम्हाला भरती प्रक्रियेतून अपात्र करण्यात येईल आणि जे काही वेटिंग लिस्टला नावे आहेत अशा विद्यार्थ्यांना संधी दिली जाईल असं या जी आरमध्ये क्लिअर सांगितलेलं आहे. त्यामुळे कुणी असं समजू नका की medical एकदा झालं त्यानंतर घरी सोडतील किंवा medical झाल्यानंतर बाकीच्या गोष्टी आपल्याला करता येतील, तर तसं काही नाही होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. medical झाल्यानंतर लगेचच तुम्हाला नियुक्ती आदेश देण्यात येणार आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हजर करून घेण्यात येणार आहे. परिपत्रकामध्ये जरी दिला असेल की तुम्हाला ट्रेनिंगला जाण्याच्या दृष्टिकोनातूनच यायचं आहे, तर मित्रांनो ट्रेनिंगला जायला अजून वेळ आहे, म्हणजे जवळजवळ मला वाटते जुलै महिन्याच्या पहिल्या वीकमध्ये तुम्हाला ट्रेनिंगला पाठवण्याची शक्यता आहे. कारण की जी ट्रेनिंगची सोलापूरची जी बॅच आहे, म्हणजे सोलापूर ट्रेनिंग सेंटरमधली जी बॅच आहे त्याची कसम परेड ही नऊ जूनला होणार आहे. म्हणजे नऊ जूनला ती बॅच बाहेर पडते आणि त्यानंतर ते ट्रेनिंग सेंटर रिकाम होणार आहे. म्हणजे एक बॅच बाहेर पडल्यानंतर किमान एक ते दोन आठवडे तिथल्या स्टाफला सुट्टी देण्यात येते आणि त्यानंतर ही पुढची बॅच तिथे जाते. त्यामुळे मित्रांनो, जूनच्या लास्ट आठवड्यामध्ये किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला ट्रेनिंगला बोलवण्याची शक्यता आहे. जसं हे परिपत्रक जाहीर झालेलं आहे तसं दुसरं, तिसरं, चौथं म्हणजे जशा पद्धतीने तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे आणि तुम्ही ज्या घटकातून फॉर्म भरलेला आहे त्या घटकाची पूर्णपणे पडताळणी होणार आहे. ती पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला हे वैद्यकीय चाचणी आणि नियुक्ती आदेश यानुसार तुमची लिस्ट येत राहील. त्यामुळे तुम्ही अपडेटमध्ये राहा आणि तुमचे जे मित्र मुंबई पोलीस दलामध्ये भरती झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आत्ताच शेअर करा. त्यानंतर राहिला प्रश्न, काही विद्यार्थ्यांचे डी एम आलेले आहेत की वेटिंग लिस्ट सर खुलू शकते का, किंवा वेटिंग लिस्टचे जे विद्यार्थी एक दोन मार्कांना राहिलेले आहेत त्यांची निवड होऊ शकते का. तर या संदर्भात मी पुढील व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच भरतीविषयी सर्व अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक भरतीविषयी अपडेट घेऊन. तोपर्यंत खुश रहा, फिट रहा. जय हिंद.